पंढरपूरची श्री विठ्ठलाचा गाभारा सजलाय तिरंगी पानाफुलाने. देशाच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरच्या विठुरायाच्या मंदिरामध्ये तिरंगा फुलांची आरास करण्यात आलेली आहे. यामध्ये झेंडू, शेवंती, तुळस अशा पानाफुलांचा वापर करण्यात आला. देवाचा गाभारा हा तीन रंगांच्या पानाफुलांनी सजलेला आहे. त्याचबरोबर मंदिरावर तिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. देवाला तिरंगी शेलाही परिधान करण्यात आल्याचे विठ्ठलाचे मनोहारी रूप अधिकच खुलून दिसून येत आहे.